नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्या आवडतीचे असे मंचूरियन, ते पण ग्रेव्हीवाले आणि त्यानंतर व्हेज फ्राईड राईस. त्यासाठी इथे मी पत्ताकोबी किसून घेतलेला आहे, जवळपास एक छोटा गड्डा होता तेवढा किसून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आहे आलं लसणाची पेस्ट आणि त्यानंतर इथे आहे काळी मिर्च पावडर जवळपास अर्धा चमचा आहे. त्यानंतर इथे लाल तिखट आहे जवळपास 1 चमचा. त्यानंतर इथे कश्मीरी लाल मिर्च आहे रंग येण्यासाठी जवळपास 1 चमचा. त्यानंतर पाऊण चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे टाकून घ्यायचं आहे अतिशय थोड्या प्रमाणात जवळपास अर्धा चमचा सोया सॉस. आणि त्यानंतर एक खास इंग्रेडियंट आज आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ती म्हणजे लसणाची पात आहे आणि यामुळे हे मंचूरियन अतिशय अप्रतिम लागतात. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय वेगळ्या पद्धतीचे मंचूरियन बनवून तयार होत आहे. त्यानंतर इथे अर्धी वाटी आहे मैदा आणि अर्धी वाटी आहे कॉर्नफ्लॉवर. हे दोघंही आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर देखील मी थोडं अजून अर्धी वाटीपेक्षा पण कमी यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं होतं आणि मग आपल्याला हे मंचुरियनचं पीठ जे आहे हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी पुन्हा यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता यांना छानपैकी तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे गोळे आपल्याला यापासून तयार करून घ्यायचे आहेत आणि तळताना तेल हे नेहमी गरम असावं आणि हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे छानपैकी तळून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि ज्यावेळेस आपण हे मंचूरियन तळतो त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवून आणि त्यानंतर जास्त मोठेही गोळे नको आणि जास्त छोटेही नको, मध्यम आकाराचे असे आपल्याला हे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि छान क्रिस्पी होईपर्यंत, म्हणजे वरून क्रिस्पी आणि आतून एकदम सुपर सॉफ्ट असे हे मंचूरियन आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहेत. आणि एक पत्ताकोबीच्या गड्ड्यामध्ये जवळपास साधारण 25 ते 30 मंचूरियन अतिशय सहज तयार होतात. आणि तुम्ही बघू शकता की इथे आपले हे जे मंचूरियन आहेत हे तळले जात आहेत. सुरुवातीला त्यांना आपल्याला छानपैकी गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता आपले जे मंचूरियन आहेत हे छानपैकी इथे तळले गेलेले आहेत. संपूर्ण मंचूरियन आपण अशाच पद्धतीने आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत हाय फ्लेमवरतीच. आणि त्यानंतर आपल्याला याच्या जे आहे ते ग्रेव्ही करायची आहे. आणि अशा पद्धतीने सगळे मंचूरियन आपले इथे आता तळून झालेले आहेत. आणि त्यानंतर आपण आता व्हेज फ्राईड राईस देखील करणार आहोत. आणि आपले हे जे मंचूरियन आहेत हे सगळे इथे तयार आहेत आणि आपण आता नंतर यांना ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता की किती आतून सुपर सॉफ्ट आणि वरतून एकदम क्रंची असे हे मंचूरियन इथे बनून तयार आहेत. तर इथे आपण आता व्हेज फ्राईड राईस करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे. पाणीला छान उकळ येऊ द्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि इथे जवळपास मी 1 वाटी बासमती तांदूळ हा जवळपास 10 ते 15 मिनटं भिजत ठेवलेला होता. आणि त्यानंतर या पाण्यामध्ये आपल्याला तो छानपैकी जवळपास 70 ते 80% इतका शिजवून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा सांगते की फक्त आपल्याला हा जो भात आहे हा 70 ते 80% शिजवायचा आहे आणि त्यानंतर त्यातलं जे पाणी आहे ते असं आपल्याला काढून घ्यायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ असे नेहमी बघत राहा. अतिशय सोप्या पद्धतीने सगळ्या रेसिपी आम्ही इथे शेअर करत असतो. त्यानंतर भात आपला हा झालेला आहे तयार. त्यानंतर जे तळणाचं तेल होतं त्याच्यामधूनच थोडं आपण आता व्हेज फ्राईड राईससाठी घेणार आहोत. तर यासाठी इथे मी कांद्याची पात ही जी चिरून घेतलेली होती त्यातला जो कांदा आहे तोच मी इथे वापरलेला आहे. तो कांद्याचा पातीचा कांदा टाकला, त्यानंतर शिमला मिरची टाकली. यालासुद्धा आपल्याला जी गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे. त्यानंतर तुकडे केलेले आल्याचे काही तुकडे आहेत असे बारीक त्याचे आपण करून घेतले ते आल्याचे तुकडे. त्यानंतर इथे लसणाचे काही तुकडे आहेत ते सुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे एक मुठ्ठीभर आपल्याला यामध्ये पत्ताकोबी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे छानपैकी आपल्याला फ्राय होऊ द्यायचे आहेत अशा पद्धतीने, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर यामध्ये कांद्याची पात जी आहे ती इथे टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण कांदा टाकला, त्यानंतर आता आपण फक्त जी पात आहे ते यामध्ये आपण आता टाकून घेत आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही सॉसेस टाकून घ्यायचे आहेत आणि सर्वप्रथम आपल्याला यामध्ये काळी मिरी पावडर आहे जवळपास अर्धा चमचा आणि यामध्ये सुद्धा आपण लसणाच्या पातीचा वापर करत आहोत. आणि त्यानंतर इथे जवळपास 1 ते 1.25 चमचा आहे तो आपल्याला सोया सॉस इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे ग्रीन चिली सॉस आहे तो सुद्धा आपल्याला जवळपास साधारण 1 चमचा टाकून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये आता जो आपण शिजवून घेतलेला राईस आहे तो आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता भात अतिशय मोकळा मोकळा आणि एकदम सफेद तुम्हाला दिसत असेल. आणि त्यानंतर इथे चवीनुसार आपण मीठ टाकून घेणार आहोत, कारण की बरंच सॉसेसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ अतिशय बेतानेच घाला. त्यानंतर याला आता आपल्याला पटापट फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायचं आहे. तुम्ही बघू शकता की व्हेज फ्राईड राईस अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप सुंदर अशा चवीचा हा तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता भाताची एकूण एक शीत मोकळी आहे आणि सगळ्या भाज्या एकदम क्रंची झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आता आपण मंचुरियनची ग्रेव्ही करून घेऊया. त्यासाठी देखील मी इथे जे तळणाचं तेल आहे त्याचाच वापर केलेला आहे. त्यानंतर इथे सुद्धा पहिले कांद्याची जी पात आहे ती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर पूर्ण आपल्याला यामध्ये सुद्धा गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला हायेस्ट ठेवायची आहे. आणि त्यानंतर कांदा वगैरे टाकल्यानंतर यामध्ये सुद्धा आपल्याला आल्याचे तुकडे आणि लसणाचे तुकडे हे दोघंही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आहे इथे शिमला मिरची, साधारणपणे 2 शिमला मिरची इथे मी कट करून टाकलेल्या आहेत. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला पत्ताकोबी जवळपास एक मूठभर आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. आणि हे सुद्धा आपल्याला हाय फ्लेमवरती छानपैकी क्रिस्पी आणि क्रंची होईपर्यंत आपल्याला याला फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जवळपास अर्धी वाटीपेक्षा पण जास्त थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही थंड टाकलं तरीसुद्धा चालेल. जवळपास एक वाटीभर पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे रेड चिली सॉस. साधारणपणे इथे मी 2 चमचे रेड चिली सॉस हा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर 1 ते 1.25 चमचा सोया सॉस आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे छानपैकी मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि आपण इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी साधारणपणे 2 चमचे पोहे खाण्याचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि ते पाणी टाकून आपल्याला त्यातला म्हणजे पातळ असं मिश्रण बनवायचं आहे आणि ते आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कुठेही त्याच्यामध्ये गाठ राहू द्यायची नाही, गठोळी राहू द्यायची नाही. आणि हे टाकून झाल्यानंतर आपले जे मंचूरियन आहेत ते आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहेत. म्हणजे ते जे मंचूरियन आहेत हे छानपैकी ज्युसी असे तयार होतात. आणि आता आपण यामध्ये मंचूरियन टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे मंचूरियन इथे बनून तयार होत आहेत आणि ग्रेव्हीसोबत हे खूपच सुंदर लागतात. जास्त ग्रेव्ही न ठेवता छानपैकी फक्त असं क्रिस्पी, वरतून क्रिस्पी आणि आतून एकदम सुपर सॉफ्ट असे हे मंचूरियन इथे बनून तयार होतात. आणि त्यानंतर इथे मी परत 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, पुन्हा वरतून कांद्याची पात टाकून घेतलेली आहे आणि हे सुद्धा आपल्याला यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली मंचूरियनसुद्धा इथे बनून तयार आहे. आहे की नाही एकदम झटपट आणि एकदम रुचकर अशा रेसिपी. चला तर मग रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि एखादा संडेला हा असा जो बेत आहे चायनीजचा तो तुम्ही करून बघा. तुम्ही बघू शकता व्हेज फ्राईड राईस देखील खूपच सुंदर झालेला आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवरील विविध व्हिडिओ बघत राहा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.